स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे, ती म्हणजे काय ग?
Mix veg.
आता आपण काय लागणार आहे साहित्य ते पाहून घेऊ. आता आधी आपण भाज्या पाहणार आहे. टोमॅटो घेतलाय कापून, कांदा घेतलाय, फ्लावर घेतलाय, शिमला मिरची, बटाटा, चवळीच्या शेंगा, थोडी कोथिंबीर घेतली, अद्रक लसण घेतला, वाटाणे घेतलेत, याला थोडं एक सिट्टी लावून घेतले आणि पनीर घेतले एक वाटी, वाटाणे एक वाटी. आता आपण मसाले पाहून घेऊ. हा किचन किंग मसाला घेतलाय दीड चमचा, हा कांदा लसूण मसाला, लाल तिखट, थोडी हळद घेतली, धने पावडर घेतले, गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा, जिरे घेतले, काजू घेतले आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि हा फोडणीसाठी आपण एकदम बारीक कांदा कापून घेतलेला आहे. आता आपण टोमॅटो आणि कांदा आधी परतून घेणार आहे. थोडंसं एक चमचा तेल टाकले पॅनमध्ये, कांदा परतून घेऊ आपण आता. थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा ना लवकर कलर बदलतो कांद्याचा. आपण जे भाजीला लागणार आहे का तेच मीठ घेतलेले मी. कांदा आपला आता व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटोला पण आपल्याला परतून घ्यायचंय चांगलं. आता नरम पडेपर्यंत आपण टोमॅटो परतून घेऊ. आपलं टोमॅटो पण आता एकदम नरम झालेलं आहे. आपण आता गॅस कमी करून याला काढून घेणार आहे. बाकी दुसऱ्या भाज्या मग परतणार आहे. हे थंड व्हायचं आपल्याला, याची ना काय करायचे पेस्ट करायची टोमॅटो आणि कांद्याची. आता आपण हे थंड करायला ठेवू. आता आपण ना कांदा आणि टोमॅटो थंड करायला ठेवलंय, आपल्याला त्याची पेस्ट करायची. तोपर्यंत आपण राहिलेल्या भाज्या परतून घेऊ. मी ना आता हे थोडे काजू याच्यात परतून घ्यायला लागले, याची पण आपल्याला पेस्ट करून घ्यायची.
काजू आपण काढून घेऊ. आता फ्लॉवर टाकून घेते. आता आपण हे वाटाणे टाकून घेऊ. कुकरला एक शिट्टी घेतलेली मी वाटाण्याला. आता वाटाणे पण आपण परतून घेऊ. आता आपण एक बटाटा घेतलेला आहे तो टाकून देऊ. त्याला पण परतून घेऊ. आता आपण शिमला मिरची टाकू, तिला पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. चवळी पण टाकून घेऊ. आता ह्या पूर्ण भाज्या आपण चांगल्या परतून घेऊ. आता भाज्या आपल्या परतून झालेल्या आहे. आता गॅस बंद करते. आता आपण परत तोच पॅन घेतला आणि त्याच्यामध्ये आपण पनीर परतून घेणार आहे. एक वाटी पनीर टाकले याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये पनीर टाकून घेतलेले ना, तर ते असं परतून घेऊ पनीरला भाज्यासारखंच. आता पनीर परतलंय चांगलं, कलर बदललाय, आपण आता काढून घेऊ. आता आपण तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकून देऊ. कांदा लसणची पेस्ट तयार केली. आता आपण भाजी टाकायला लागलो. मोहरी तडतडली, आपण हा बारीक कांदा कापलेला टाकून देऊ. कांद्याला आपण आता परतून घेऊ.
कांदा परतलाय. आता आपण ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊ. याच्यातच काजू पण बारीक केले. आता आपण हा पेस्ट आहे ना टाकलेली, त्याला परतून घेऊ पेस्टला. चांगली पेस्ट परतली ना तर मग आपण मसाले टाकणार आहे. आणि कांद्याला आणि टोमॅटोला आधी आपण परतून घेतलंय, त्याच्यामुळे पूर्ण कच्चापणा जातोय परतल्यानं. आता याच्यात पण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. आता आपण ही व्हेज भाजी करायलो, तुम्ही कशी करता ते पण मला कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करतच नाही, कमेंट करून सांगा म्हणजे काय काय तुम्हाला आवडतंय, कसं आवडतंय आणि मी काय टाकते, तुम्ही काय काय टाकता ते पण सांगत जा. आता आपली ही पेस्ट पूर्ण चांगली परतली, तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलंय. आता मसाले टाकू. आता आपण ही धने पावडर घेतली ती टाकून देऊ. किचन किंग मसाला तो पण टाकून देऊ. कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हळद ती पण टाकून देऊ. गरम मसाला अर्धा चमचा घेतलाय तो टाकू. आणि मीठ आपण ना आधी टोमॅटो आणि कांदा परतताना टाकलं होतं, तर तुम्ही अंदाजानुसार टाका. मी घेतलं का त्याच्यातलंच थोडं टाकलं होतं. आता आपण याला तेल सुटेपर्यंत याला असं चांगलं परतून घेणार आहे. आता मसाले चांगले परतले पाहिजे, मग भाजी छान लागते. मसाला आपला चांगला परतलाय, मसाल्यानं असं तेल सोडलंय. आता आपण ना थोडंसं गरम पाणी केलेलं आहे, तर ते पाणी टाकून थोडं एका दोन तीन सेकंद आपण शिजवणार आहे. थोडंसं गरम पाणी टाकते आणि भाजीत टाकायला पण गरम पाणीच केलेलं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. थोडंसं ताट आपण झाकण ठेवू आणि थोडं शिजत देऊ त्याला मसाल्याला. आता आपण ताट काढू. मसाला आपला मस्त परतलाय, पूर्ण तेल सुटलंय मसाल्याला. आता आपण भाज्या टाकून घेऊ. आता हे परतलेल्या भाज्या आपण टाकू मसाल्यामध्ये. पनीर पण टाकू.
कोथिंबीर टाकू. आता हे मसाल्यामध्ये आपण पूर्ण एकजीव करून घेऊया भाज्याचा. आता आपण गरम पाणी केलेलं आहे ना, तर ते टाकू. ते मसाले आपलं पेस्टचं भांडं होतं का ते थोडं मी असं विसळून घेतलंय, ते टाकलं. थोडंसं हे गरम पाणी केलेलं आता ते टाकू. आता आपण पाणी टाकून घेतलंय. असं एवढा घट्ट असा दाटसर रस्सा केलाय मी. आता आपण भाजीला चांगली एक उकळी आणून थोडं मग कमी गॅसवर शिजून घेऊ. भाज्या आपल्या परतलेल्या तर लवकरच शिजणार आहे. थोडं झाकून ठेवते. आता आपण ताट काढू. आपली व्हेज भाजी शिजलेली आहे, छान वास यायला लागलाय. असे एकदा माझ्या पद्धतीनं करून पहा आणि तुम्ही कशी करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण गॅस बंद करून भाजी काढून घेऊ. अशा प्रकारे आपलं मिक्स व्हेज भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.